सुटला.
डोळ्याच्या उजेडात
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला
नेवरेकरांच्या मैदानातला
फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी दोघात लढत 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 नाही, शेवटच्या क्षणाला नागानं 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 फणा काढला.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. बाजी मारली. कुणी मारली बाजी? शेवटच्या क्षणाला कुणी घेतला निकाल?
अशील नाग.
सगळ्यांच्या नजरा स्क्रीनकडे लागल्या. निकाली पंच पावतीतनं घेऊन जायचंय, निकाल लिहून आणा.
सुंदर अशी लढत झाली. आड्याल पळाली रायफल आणि पड्याल पळाला आदत किंग राजा आणि स्वराज. अतिशय सुंदर.
हॅलो.